खायला भारी.
तर बघा, आता नानाचं तिकडं औषध ओतायचं काम चाललंय मेंढीला. किडं पडले, ते गाठ होती, इंजेक्शन मारलेली. काय करतो नाना?
काय आहे, मेंढीला गाठ झाली जरा. गाठ झाली त्याच्यामुळे ती गाठ फुटली. काय झाली? ही गाठ फुटली. त्याच्यात गाठ फुटल्यानंतर त्याला जरा म्हणजे किडं तयार झालं, म्हणजे किवान तयार झाले. काय झाले? तर हे आता किड्याचं औषध आहे. काय आहे?
औषध.
ह्या काय किड्याचं औषध आहे. आता हे किडं मारायचं.
किडं आहेत ना?
आहेत ना.
तर असंच कुठल्या पण बकऱ्याला दररोज बघावं लागतं आम्हाला, कुठल्या काय झाले, कुठल्याला जखम झाली आहे ना नाना?
त्याला काय डॉक्टर कुठवर बोलवायचा. हा, एखादी जखम झाली, मोठी झाली जखम.
तर कुठलं तरी लस किंवा काहीतरी मारताना तिला गाठ आली असेल र.
हा, लस म्हणजे इटी मारताना.
हां, मग त्यामुळे तिला गाठ आली आणि ती गाठ फुटली पिकून.
ते औषध जिरलं नाही ना, त्यामुळे ती गाठ तयार झाली. गाठ तयार झाल्यानंतर ती फुटली. फुटल्यानंतर आता माश एखादा इंजेक्शन मारायचं.
काय करायचं आता? औषध ओतून इंजेक्शन मारायचं का?
हा, किड्याचं औषध ओतलं आणि 13 मिशन आता वरून सोडली जरा. आता हे इंजेक्शन तिला.
तर मेंढीला पण मोठं दुःखच तयार झालेलं आहे.
काय लय दुःख झालं तयार, पण त्याचा बरं होणार ती.
पण आपण समजा नाहीच बघितलं काय होईल बरं?
नाही बरं बघितलं तुला त्रास होणार ना मग.
तर अजून ती
त्रास होणार, मग किडं खाऊन टाकणार तिला.
किडं किती पण पडणार ना?
लय किडं होणार. हे का इंजेक्शन मारतो तिला.
ती नक्की नाही खाजून खाजून ते दुखलंय मोठं करणार ती.
हे का इंजेक्शन मारलं तिला.
आता ही 13 मिशन म्हणजे सगळ्या दुखावून चालती.
आता तिला काय होतं, थोडा आराम होणार आता. काय होणार?
तर आता आज किडं कशामुळं पडलं जात्यात?
आराम होणार. गाणीमुळं.
कुठं काय गाठ फुटली, कुठं काय झालं की
जखम झाली म्हणजे तिथं गाणं आली ना,
उलट तार लागली, कुठं काय झालं की लगेच मग जखम झाली की मग ती
जखम होती. त्याला काय होतं, पैंजण तयार होतो या. आता तिला जायला तर आहे थोडा इंजेक्शन आराम पडेल. किड्याचं औषध ओतलं त्याला किडं मरून जाते. म्हणजे असं त्याचं करावं लागतं.
तर आता ती नीट होईल उद्या परवा.
हा, होईल ना नीट, चांगली होईल ती.
तर आता किड्याचं औषध पण आणलं होतं.
हे काय किडे औषध हे कायम ठेवलेलंच असतं.
तुमच्यासोबत हे असतंच ना?
हा, असतं, कायमस्वरूपीच असतं. कारण ते मग गावात कधी जायचं, कधी आपण आणायचो, त्यांचं कधी दुःख बरं करायचं, तर ते त्याला जास्त होणार ना.
म्हणजे आपण अशा पांगून बसल्यात. सुई सगळं तयारच या.
समजा तयारी तयार असलं तरच जनावर राहते ना ते.
13 मिशन.
समजा संकट असतं.
13 मिशन कशा कशावर चालवता?
काय म्हणजे आजारावर चालतं, तापावर चालतं, डोळ्यावर चालतं, कुठे एखादी नक्की फुटली त्याच्यावर चालतं,
कशावर पण?
कशावर पण चालतं. अरे 13 मिशनला बरीच पावर आहे.
पावर आहे. हा ना.
हो.
भाकरी कशाची आहेत?
बाजरीच्या बाबा भाकरी.
दुसरं नाही ना कशाच्या खात?
दुसऱ्या तर ज्वारीच्या खातो,
काय किती केल्या भाकरी?
चपात्या खातो.
झाली तर ताईच.
तेवढ्या भाकरी लागते त्या उन्हात आणायच्या. कुत्री आहेत.
बाजरीची भाकर लागते. बाजरीची भाकरी वगैरे काय आहे दुसरं.
तर काकीचा कसा पण बसला.
घसा बसला म्हणजे आजारी झाली,
थोडी काकी आजारी झाली,
त्यामुळे घसा बसला. डॉक्टरने सांगितलं होतं हे गरम पाणी प्यावाय जरा, गुळण्या करा.
सगळं चालू आहे.
मग आता काय करायचं, त्याला इलाज नाही. आता असं रानात राहायचं म्हणल्यावर काय आहे? ऊन आणि पुणे आजारपणा जास्त होतोय.
उन्हामुळं सगळं होते.
हा, ऊन लय आहे ना आता. हे पाऊस आभाळ निघले या पावसामुळं काय होतं, आभाळामुळं गरमाई जास्त वाढते.
चुलीवरची भाकर अशीच बनली जाते. चव ना.
चव लय भारी. त्याला हे सुकटीचं चटणीला हा आणतो तर कडावला गेलो तर, नाही तर गावाला गेल्यावर कधी घरची बाजरी आणतो.
कुठं आणता? कुठं आणता? घरी पण एवढी पिकत नाही म्हणावाशा,
थोडीफार पिकते त्यातलीच आता थोडी थोडी आणायची खायची, नाही तर मग इथं विकत घ्यायची. ती पण 40 रुपये किलो आहे.
लय महाग झाली.
लय महाग झाली. पुन्हा दळानं आलं, मग 1 किलो ते 50 रुपयावर गेला. 5 किलो गेला म्हणजे त्याला 300 रुपये. काय सांगायचे या.
अवघड गणित आहे बाबा, गरिबांनी कसं खायचं, कसं राहायचं? लय महागाई वाढली.
झाल्या भाकरी हा?
हा, झाल्या भाकरी. आता थोड्या मान खायच्या, मग दिवसभर पळायचं आणि मग संध्याकाळी यायचं.
आणि पलीकडं अख्खी भातं लागल्यात. भातावर पण लक्ष ठेवलं जातं, नाहीतर लोक मग वराडत्यात. तर शेळ्या पण पाणी आल्या होत्या चांगल्या, पाणी पण आता माघारी फिरल्या ते. तर बघा, असा नाला असतो आमच्या इकडं. तुमच्या इकडं कसा काय असतो कमेंट करून नक्की सांगा. आता ही भाताला अशी वय केली जाती. कसं आहे, गुरं बिरं शिरू नाही, कुठल्या पद्धतीचं जनावर जाऊ नाही म्हणून. बघा भात कसा हिरवागार आहे. आमच्या इकडं अशी भात शेतीच लागली जाती. बघा, भातात अख्खं पाणीच आहे. तुमच्या इकडं काय असतं हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा काय वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. बघा, असं मी गोळा करून एका जाग्यावर आणावं लागतात. हाय.